अहमदनगर दक्षिणेच्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना धक्कादायक पराभवास सामोरे जावे लागले. या अनपेक्षित निकालानंतर जिल्हाभरात विखे पाटील समर्थक कार्यकर्त्यांमध्ये मोठे नाराजीचे वातावरण असून निकालाच्या एक दिवस आधीपासून डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विजयाचे बॅनर लागल्याने त्यांची मोठी चर्चा जिल्ह्यासह राज्यात झाली. मात्र थोड्याफार फरकानं निलेश लंके यांनी विजय मिळवल्यानंतर खासदार सुजय विखे यांनी मोठ्या मनानं पराभव मान्य करत मतदारांनी दिलेला कौल मान्य असल्याचं सांगत यापुढील काळात अविरतपणे जनतेच्या सेवेत तत्पर राहणार असल्याचं सांगितलंय. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पराभवाचे पडसाद मात्र शिर्डीत स्पष्टपणे दिसून आले. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा पराभव करत विजय मिळविला असला तरी त्यांचे बॅनर मात्र एकदा दोन अपवाद वगळता विशेष कुठे दिसून आले नाही. काल मात्र युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीनं सुजय विखे पाटलांच्या समर्थनार्थ विविध चौकांमध्ये बॅनर लावत एका पराभवाने राजकारण संपत नसल्याचा संदेश दिला असून जरी एक पराभव झाला असला तरी कायम जनतेच्या मनातील खासदार तुम्हीच, आम्ही कायम एकनिष्ठ विखे पाटील समर्थक असल्याचं बॅनरद्वारे सांगण्यात आलं आहे. तसेच एका बॅनरने मात्र नागरिकांचं विशेष लक्ष वेधून घेतलं असून गद्दारी केली तर सहन करण्याची ताकद ठेवा, कारण वादळ लई मोठं येणार आहे असा संदेश त्या बॅनरवर लिहिलेला असून मजकूर पाहून गद्दारी केली कोणी याबाबत तर्कवितर्कांना उधाण आला असून येणारे लई मोठे वादळ आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवणार का असा सवाल नागरिकांच्या मनात घर करून आहे. मात्र युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक काळात नगर दक्षिणेत प्रचाराची धुरा सांभाळली होती आणि जीव तोडून मेहनत केल्यानंतर देखील आपल्या नेत्याला अनपेक्षितपणे पराभवाला सामोरे जावे लागल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी पसरली असून पराभव होऊन सुद्धा आपल्या नेत्याच्या सोबत आपण कायम एकनिष्ठ असल्याचा संदेश युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेनं दिलाय.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.